पण अ, बैलगाडा मालक आज एकत्र आले आणि पूर्ण महाराष्ट्रातील फॅन कुटुंब असेल सगळे एकत्रित आले आणि खूप आज ऐतिहासिक आणि आनंदाचा क्षण आहे आमच्यासाठी.
सगळ्यात महत्वाचं बघा की आता तुम्ही राहुलभाई पाटील म्हटलं तर वादग्रस्त म्हणून ओळखलं जातं, परंतु वादग्रस्त नाही, तुम्ही एकत्र आणण्याचा प्रयत्न करताय. अनेक वेळा तुम्ही बघितलं, आता सुद्धा छकड्यात बसला तरी चपल्या पायात नव्हत्या. या गोष्टी खरोखर बघण्यासारख्या आहेत.
आज आज दादा तुमच्यासारखे युट्यूबर्स असतील, आमच्याबद्दल जर खरोखर सत्य परिस्थिती असेल आणि सत्य परिस्थिती मांडण्याची तुम्ही चान्स देता आणि तुमच्यासारख्या युट्यूबर्स दादांचे मी आभार व्यक्त करतो. चांगला प्रश्न विचारला तुम्ही. वादग्रस्त का होतात? नाण्याची एक बाजू नसते, नाण्याच्या दोन बाजू असतात. कारण की माझ्या लाईफमध्ये जसा मी आज थाटामाटात जगतो, याच्या आधी पण जगायचो ना पुढे पण जगणार. कारण की मी जर मला कर नाही तर डर कशाला पाहिजे. जेव्हा मी सच्चाईत असणार तेव्हा मी कोणाचं खपून नाही घेणार. जेव्हा माझी चुकी असेल मी हात जोडून माफी मागणार.
अं, आजचा इतिहास आणि आज लोक एवढी तुमच्यावरती प्रेम करणार आहेत की तुमची इच्छा होती आज कसं म्हणजे अं, किती दिवसापासून हे पायरा जुळून आला होता किंवा काय?
अं, आमची इच्छा दोन वर्ष झाले शुभम आम्ही सगळे एकत्र बसायचो.
हा हा हा
आमची इच्छा खूप होती मथुर आणि बकासूर पळायचं, पण काही कारणास्तव त्यांच्याकडून म्हणजे त्यांची पण खूप इच्छा होती.
हा हा
मोहिल पण मला बोलायचे, वापस वैभव पण बोलायचे, दादा सुद्धा बोलायचे की आपण एकत्र पळालो पाहिजे. मी तर खूप वेळा बोलायलो होतो.
हा हा हा
तर लास्ट टाइम मी बाईट दिली, पण त्यांच्या पण मनाला कुठेतरी लागली असेल का एकतर्फे सगळ्या गोष्टी चालल्यात.
हा हा
माझी मी ॲग्री आहे तुमच्यासाठी, पण इकडून नाही.
हा हा.
पण आता त्यांचा करार वगैरे संपल्यानंतर ते बोलले दादा आज बैल आमच्याकडे आमचा आहे, तुम्ही बिंदास पळवा, तुम्हाला लागेल तेव्हा.
हम्म. आता तुमच्या चेहऱ्यावरती कष्टाचा घाम आणि भंडारा लावलेला आहे.
हा.
बैलांना खरोखर काय दिलं तुम्हाला एवढ्या मोठ्या आज बैल एवढी पळतात, काय दिलं बैलांना?
आज अ, जनतेचा प्रेम, जनतेचा आशीर्वाद आणि जो मथुर मुले मिळालेला जो प्रतिसाद आहे अ, माझ्यासाठी तेवढंच फार काही आहे. आणि जिथे पण जाऊ आपण, देवदर्शन असेल, काही गोष्टी असेल, कोणत्याही राज्यामध्ये जाऊ तिथे प्रेम भेटतो, ओळख भेटते. अ, एका महादेवाच्या नंदीमुळे अ, अखंड महाराष्ट्राचे सगळे आज कुटुंब एकत्र आले. आम्ही मोहिल आणि मी खूप लांब राहायचो, कित्येक मैदानं बघितले. आज आम्ही भाऊ म्हणून खांद्याला खांदा लावून गाड्यावर एक गाडा मालक म्हणून अ, उभे राहिलो आणि खूप आनंद वाटतोय. आणि तशीच आमची टीम आहे दादा, यामध्ये शुभम झाले, गौरव झाले, समीर भैया झाले, वैभव झाले, अ, निंबाळकर सर झाले. आज अ, उशीर झाला म्हणून निंबाळकर सरांनी घरातून बुलेट आणली, मला बाईकवर इथपर्यंत आणला. उशीर झाला, मी बाईकवर तिकडे मैदानामध्ये उतरलो. म्हणजे सगळ्यांचा प्रेम आहे. आज अ, निंबाळकर सरांचा वाटत असेल तुम्हाला का नाव घेतोय, कारण की वाईट काळामध्ये मला त्यांनी साथ दिलेली आहे, मी त्याचे उपकार कधीच विसरू शकत नाही.
तसं म्हणाय गेलं तर निंबाळकर सर साठ सत्तर टक्के सर बरोबर बोलतात, म्हणजे ते लोकांना खूपच म्हणजे पटत नाही, परंतु काय थोड्याफार गोष्टी त्यांच्या पण चुकतात ना.
चुकतात, कारण की सगळ्याच गोष्टी सत्य नसतात. कधीतरी मी सरांना बोललो, सर प्रत्येक टायमाला आपण प्रत्येक गोष्टीची ऍक्शन घेतली पाहिजे असं काही नसतं. आपण आपल्या नंदींचे गुण गायचे, बाकीचे नंदी आहेत त्यांचे पण डबल गुण गायले पाहिजेत आपण, आणि त्यांच्याबद्दल चांगली प्रतिक्रिया दिली तर तुम्ही अख्ख्या देशाचे अखंड महाराष्ट्राचे प्रेम तुम्ही जिंकणार आणि अ, खूप चांगला प्रतिसाद भेटणार. आज तुम्हाला सर या नात्याने एक गुरु म्हणून लोक चांगल्यापैकी तुमच्या चांगल्या दृष्टिकोनाने बघतात. मग तुम्ही अ, आता बोलाले, मी ताईंना पण सांगितला का ताई सरांना सांगा हे सगळं बंद करा, कमी करा. मग आता ते बोलले का कमी करणार, कारण की एक मी त्यांचा भाऊ आणि एक ती ताई त्यांची मिसेस आहे, त्यांची घरची लक्ष्मी, त्यांचा तरी
ही गाडी पळाल्यानंतर बक्षीस सुद्धा पुकारलं त्यांनी आता निंबाळकर सरांनी.
हा हो आनंद आहे ना. आता खरं तर बकासूर मुलेच सर या क्षेत्रामध्ये उतरले, तर म- मी सरांशी सरांचा ना माझा संभाषण होतो, सर हे नाही केलं पाहिजे, त्या नंदीवर तुमचा प्रेम आहे, त्या नंदीमुळे तुम्ही या क्षेत्रात आल्यात, तर तुम्ही कायम प्रेम ठेवा त्याच्यावर, कायमस्वरूपी ठेवा, प्रामाणिक वागा तुम्ही, तुम्ही प्रामाणिक राहणार कधीतरी सच्चाईची जीत होणार. आज बघा आम्ही एवढा उशीर झाला, आम्हाला चार वर्ष पळतोय, आज बकासूर पण अं, चार वर्ष पळतोय, पण कधी एकत्र नाही आलो, पण झाली ना आमची इच्छा पुरी. एवढे दिवस अपोजिशन मध्ये पळायचो, म्हणजे अपोजिशन नाही बोलता येणार, एकामेकाच्या विरोधात तेच झालं, पण आज एकत्र आलो त्याच्यानंतर खूप आनंद वाटला मला, खूप म्हणजे एवढा आनंद का आमच्या म्हणजे कोण बोलत असेल ना कोणती इच्छा बाकी राहिली याच्या आधी बोलायचे, पण आज मी सांगतो ही इच्छा बाकी राहिली होती, आज ही इच्छा मथुर बकासूर पळण्याची माझी पूर्ण झाली.
हा पूर्ण झाल्या सगळ्या.
फोन केला दादा म्हणलं आपण गाडी पळवायची.
हा हा
दादाने बी मला एकच सांगितलं की तुम्ही अड्डा सांगा मला फक्त, तिथं आम्ही बैल घेऊन हजर राहू.
हा
आणि तसं आम्ही मामांना पण सांगून मग सविस्तर आजच्या मैदानात आम्ही तारीख डिक्लेअर केली. दादांना म्हणजे कालपर्यंत दादांना म्हणजे आमचं काय चर्चा नव्हती गाडी पळवायची किंवा काही. दादा म्हणजे जिथं अड्डा पडत तिथं आपण गाडी पळवायची. आणि नाही का आपण सगळे म्हणतो प्रतिस्पर्धी, एवढ्या मोठ्या मनाने काय शब्दात माणसानं हो म्हणून सांगितलं, त्याबद्दल तुमचं शुभम दादाचा आम्ही मनापासून धन्यवाद मानतो.
हम्म.
आम्ही तर एक आमचं प्रामाणिक अ, वैयक्तिक मत आहे, ज्या दिवशी राहुल पाटील त्या क्षेत्रामध्ये शब्द पडला त्या दिवशी माझा क्षेत्र सुटला. मी पुन्हा पुन्हा सांगतो, कारण की एकदा गेली जबान आमची, शुभम असेल, गौरव असतील, मी असेल, कोणताही शब्द दिला दिला ना देताना आम्ही खूप विचार करून देतो.
नाही नाही
का? कारण की कुठेतरी शब्द नाही पडला पाहिजे, आपण कुठेतरी चुकीचं नाही ठरलो पाहिजे. आजपर्यंत आपल्या नंदीशी आपण प्रामाणिक राहिलोय, जनतेशी प्रामाणिक राहिलं पाहिजे आपण.
आणि अं, हे निर्णय घेत असताना मोहिलचे मामा असतील, मोहिल असेल किंवा आमचे सचिन शेठ असतील, आम्ही यांना विचारलं तर त्यांनी बी एका शब्दात सांगितलं की बिनधास्त करा, विक्रम का म्हणजे इथं इतिहास घडवा.
पळवा
अशी दोन्ही बैल आपली एकत्र राहत आहेत. खरोखर अख्ख्या महाराष्ट्रात स्वप्नात पूर्ण झालं. दोन्ही मालकांचा आम्ही या ठिकाणी धन्यवाद.
बकासूरच नाही तर सोन्याबद्दलही राहुलभाईंच्या चांगल्या प्रतिक्रिया, एक आवडता बैल म्हणून सोन्याकडे बघितलं जातं. सोन्या शर्यत क्षेत्रातून रिटायर, त्याच्याबद्दल सुद्धा दोन शब्द बोला.
अं, सोन्याकडून अं, आम्हाला अपेक्षा होत्या.
हा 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 हा
सोन्या आमचा लाडका बैल आहे, अखंड महाराष्ट्राचा लाडका बैल आहे. सोन्याने अजून पळायला पाहिजे होता.
हा
अं, भले हारजीत तर होत राहील, पण कमीत कमी जी या महाराष्ट्राची जनता आहे, जी देशभराची जनता आहे, ते प्रेम करणार आहेत.
हा.
जोपर्यंत पळत होता नंदी तोपर्यंत पळवायला पाहिजे होता. कमीत कमी स्वतःच्या मालकासाठी नाही तर अखंड महाराष्ट्रांनी जे प्रेम केलेलं आहे बैलगाडा मालकांनी, शेतकऱ्यांनी, आमच्यासारख्या बैलगाडा मालकांनी, कारण म्हणजे आमच्या सगळ्यांसाठी पळायला पाहिजे होता, ही अपेक्षा होती.
अं, ज्यावेळेस एक वेगळा प्रश्न लागल तुम्हाला, परंतु बैलगाडी क्षेत्रामध्ये सोन्याकडून तुमची हार झाली होती त्यावेळेस तुमची काय प्रतिक्रिया होती?
अं, त्याच्या आधी आम्ही जितलो होतो, त्याच्यानंतर हरल्यानंतर आम्हाला आनंद आहे, हारजीत होते आणि तो काय लोकांचा बैल नव्हता, तो पण आमचाच होता.
हा. हा. हा.
आमचा पण याच्या आधी आमच्याकडे बैल नव्हती तेव्हा त्यांच्यावर प्रेम होता आमचा.
हा.
मग याचा काय होय, अं, या सगळ्या गोष्टी काय व्हायच्या, अं, माझ्याकडून चांगली प्रतिक्रिया असायची, सँडी भाऊंच्या पण प्रत्येक चॅनेलला बोलायचो, पण त्याच्यानंतर अं, सोन्याचे मालक असतील या त्याचे आजूबाजूचे लोक असतील त्यांची प्रतिक्रिया थोडी चुकीची यायची. आम्ही सोन्याबद्दल चांगलं बोलायचो तर ते बोलायचे आपण म्हणजे आम्ही सुद्धा त्यांचे चाहते आहेत, तुमचे चाहते नाही, आम्ही म- त्या नंदीचे चाहते आहेत.
हा, हा.
नंदीवर प्रेम आहे, मालकांवर नाही प्रेम, नंदीवर प्रेम आहे माझा.
हा. बैलामुळं नाव आहे आज.
हा. हा, त्याच्यामुळे माझा अख्खा म्हणजे मी खूप वेळा बोललो होतो, जेव्हा आमच्याकडे मथुर नव्हता, मी खूप लहान होतो, अं, सोन्याची गाडी सुद्धा मांडायला जायचो, म्हणजे लाईनीत वगैरे उभं राहायचो, कारण की आमचा प्रेम होता त्याच्यावर.
बरोबर.
आम्हाला आज पण आधार आहे. त्या नंदीने काय केलंय, त्या मुकादनावर तो काय बोलतोय का राहुल पाटील माझा दुश्मन आहे का काय आहे, त्याला काय कळतं, त्याला खाली एवढाच कळतं अखंड महाराष्ट्राचा मला प्रेम भेटतोय, अखंड महाराष्ट्राची जनता जेवढी फॅन फॅमिली कुटुंब असेल सोन्याची, मला त्यांच्यासाठी पाहायचं आहे.
नक्की.